नमस्कार, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे पुन्हा माझ्या चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत आषाढ स्पेशल दुधी भोपळ्याच्या खमंग खुसखुशीत पुऱ्या. तर चला आपण जास्त वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला रेसिपीचं नोटिफिकेशन लवकर येईल. चला तर मग जास्त वेळ न घेता काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघणार आहोत. दुधी भोपळा घेतलेला आहे, धुवून आणि पुसून घेतलेला आहे स्वच्छ. त्यानंतर घेतलेला आहे जिरे पावडर अर्धा चमचा, 1 ते 1.5 चमचा धने पावडर घेतलेली आहे, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार लाल तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि थोडासा हिंग घेतलेला आहे, 1 चमचा तीळ घेतलेला आहे आणि कसुरी मेथी घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी भोपळा किसून घ्यायचा आहे. तर एका मोठ्या प्लेटमध्ये आपण भोपळा किसून घेणार आहोत. ह्या पद्धतीने आपल्याला भोपळा किसून घ्यायचा आहे. तर पूर्ण भोपळा किसून घेते आणि किसून झाल्यानंतर आपण यामध्ये काय काय साहित्य टाकणार आहोत ते बघणार आहोत. तर इथे आपला भोपळा किसून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे ओवा. तर थोडासा ओवा घेतलेला आहे मी. आपल्याला हातावर छान असा चोळून घ्यायचा आहे आणि यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर हे मसाले टाकायचे आहेत. 2 ते 3 चमच रवा घेतलेला आहे. त्यानंतर बेसन पीठसुद्धा तेवढंच घेतलेलं आहे मी, 2 ते 3 चमचे. गव्हाचं पीठ घालायचं आहे आपल्याला. हे 2 चमचे गव्हाचं पीठ घालणार आहे मी आणि हा दुसरा चमचा. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक मोठा चमचा तेल आहे ते घालायचं आहे आपल्याला. तर आता आपल्याला छान या पिठाचा घट्ट गोळा करून घ्यायचा आहे. भोपळ्यामध्ये पाणी असतं त्यामुळे आपल्याला जास्त पाण्याची गरज पडणार नाही. हवं तर थोडंसं पाणी टाकणार आहे मी यामध्ये. लागेल तरच पाणी टाकायचं, नाहीतर पाणी टाकायची अजिबात गरज पडत नाही आहे. छान पिठाचा उंडा तयार करून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर इथे आपलं पीठ मळून रेडी झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, ह्या पद्धतीने बनवायचं आहे आपल्याला पीठ. आणि यामध्ये थोडंसं पाणी लागलेलं होतं मला. तर आपल्याला काय करायचं आहे, 10 मिनिटासाठी हे झाकण ठेवायचं आहे यावर. 10 मिनिटानंतर बघूया. तर 10 मिनिट झालेली आहे. 10 मिनिटानंतर आपण बघूया. आणि परत आपल्याला पीठ छानसं हाताने असं मळून घ्यायचं आहे. तर पीठ परत छानसं मी मळून घेते. ह्या पद्धतीने थोडंसं आपण मळून घेऊया. आणि तेलसुद्धा आपलं कढईमध्ये तापलेलं आहे.
तर ह्या पद्धतीने थोडंसं आपल्याला करून घ्यायचं आहे आणि हाताला बोटाला तेल लावून घ्यायचं आहे आणि छोटे छोटे उंडे करून घ्यायचे आहेत.
हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला पिठाचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे. आपल्याला पुरी बनवायची त्या साईजचे आपण गोळे तयार करून घेऊया. जास्त मोठे किंवा जास्त छोटेसुद्धा करायचे नाही. छान असे मीडियम आकाराचे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहे. तर सुरुवातीला मी दोन असे छोटे छोटे गोळे तयार करून घेते आणि याची आपल्याला मग नंतर पुरी लाटून घ्यायची आहे. जास्त प्रमाणात मोठे अजिबात गोळे तयार करायचे नाही.
आणि ह्या पिठावर परत झाकण ठेवायचं आहे आणि आता आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. थोडंसं तेलामध्ये बुडवून घेतलेलं आहे मी आणि आता पुरी लाटून घेऊया.
चला तर आता आपण पुरी लाटायला सुरुवात करूया. तर जास्त आपल्याला पुरी जाडसर किंवा जास्त पातळसुद्धा लाटायची नाही. छान अशी मीडियम आकाराची आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे.
तर कढईमध्ये छान आपलं कडकडीत तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पुरी तळून घ्यायची आहे आणि खूप छान होतात ह्या पुऱ्या, 8 ते 10 दिवस टिकतात. तर छान आपली पुरी छान अशी टम्म फुगलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर परत दुसरी पुरी लाटून घेऊया. तर आता ही सुद्धा पुरी आपल्याला तळून घ्यायची आहे.
चला तर आता आपण दुसरीसुद्धा पुरी छान अशी तळून घेऊया आणि ह्या पुऱ्या खूप छान आणि चविष्ट लागतात आणि 8 ते 10 दिवस सहज टिकतात. ह्यामध्ये आपण बेसन आणि रवा टाकलेला असल्यामुळे पुऱ्या खूप खुसखुशीत होतात. तर तुम्हीसुद्धा नक्की या पद्धतीने करून बघा. आणि आपल्याला काय करायचं आहे, झारीच्या मदतीने थोडंसं या पुरीला असं प्रेस करायचं आहे आणि छान आता आपल्याला काय करायचं आहे, पुरी पलटून घ्यायची आहे आणि छान अशी ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला पुरी तळून घ्यायची आहे.
तर ह्याच पद्धतीने सर्व पुऱ्या मी तळून घेते आणि झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथे शेवटची पुरी मी तळत आहे. सर्व पुऱ्या आपल्या तळून झालेल्या आहेत. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला रेसिपीचं नोटिफिकेशन लवकर येईल आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. धन्यवाद. तर इथे सर्व पुऱ्या आपल्या तळून रेडी झालेल्या आहे, बघू शकता तुम्ही, आणि खूप खुसखुशीत होतात ह्या पुऱ्या बेसन आणि रवा टाकल्यामुळे.